अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये चिन्ह वाटप होताच उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केल्याचं दिसायला लागलेलं आहे. सव्वीस एप्रिल रोजी अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. मशाल चिन्हाच्या विरोधात समता पार्टी सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, राज्यातल्या पहिल्या टप्प्यासाठी निवडणुकीसाठी आज चिन्हांचं वाटप झालेलं आहे. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामधनं प्रेशर कुकर ही निशाणी मिळाली आहे आणि या चिन्हावर त्यांना निवडणूक लढावी लागणार आहे. तर परभणीमधून महायुतीच्या पाठिंब्यावर लढणारे रासपचे नेते महादेव जानकरांना शिट्टी हे चिन्ह मिळालेलं आहे. ते शिट्टी या चिन्हावरती निवडणूक लढवणार आहेत. तर मंडळी, अकोला लोकसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढणारे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांना प्रेशर कुकर हे चिन्ह मिळालेलं आहे. अकोल्यामध्ये वंचित, भाजप आणि काँग्रेसमध्ये तिहेरी लढत होणार आहे. या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांची लढत ही भाजपचे अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे अभय पाटील यांच्या सोबत होणार आहे. परभणीमध्ये महादेव जानकर यांची शिट्टी विरुद्ध संजय जाधवांची मशाल अशी चिन्ह ही एकमेकांच्या समोर आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना शिट्टी हे निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे जानकर हे आता महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार बंडू जाधव यांच्या मशालीला टक्कर देणार आहेत. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडून उभे असलेले हवामान अभ्यासक पंजाब डख यांना रोड रोलर हे चिन्ह मिळालेलं आहे. परभणीमध्ये एकूण चौतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. यातील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आलमगीर खान यांनाच राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह असलेलं हत्ती तसेच भारतीय कम्युनिस्ट पार्टीकडून काँग्रेस कॉम्रेड राजन क्षीरसागर यांना विळा भोपळा हे त्यांच्या पक्षाचं अधिकृत असलेलं चिन्ह मिळालेलं आहे. अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीत एकूण सदोतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. शेवटच्या दिवशी एकूण एकोणावीस उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. अमरावतीमध्ये भाजप उमेदवार नवनीत राणा तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे तसेच प्रवार प्रहारचे उमेदवार दिनेश बूब आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांच्यामध्ये लढत होणार आहे. अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये चिन्ह वाटप होताच उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केल्याचं दिस लढावी लागणार आहे. तर परभणीमधून महायुतीच्या पाठिंब्यावर लढणारे रासपचे नेते महादेव जानकरांना शिट्टी हे चिन्ह मिळालेलं आहे. ते शिट्टी या चिन्हावरती निवडणूक. शिवसेना ठाकरे गटाला निवडणूक आयोगाने दिलेलं मशाल हे चिन्ह तात्पुरत्या स्वरूपाचं होतं. सर्वोच्च न्यायालयाने हे तात्पुरत्या स्वरूपात दिलेलं चिन्ह पुढच्या आदेशापर्यंत ठाकरे यांना दिलेलं आहे. हे चिन्ह ठाकरे यांच्याकडून काढून घेण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत, असं समता पार्टीचे अध्यक्ष उदय मंडल यांनी म्हटलं.